सगळी जी काही कामं आहेत, या तुमच्या ज्या गरजा आहेत, या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. भारतामध्ये जी राजवट आज आहे त्या राजवटीमध्ये सामान्य माणूस हा भरडला चाललेला आहे. महागाई वाढलेली आहे, जगणं परवडत नाही. महिलांना देखील महिन्याभराचा किराणा जर भरायचा असेल तर दहा वर्षापूर्वी जो दोन हजारामध्ये महिन्याभराचा किराणा भरला जात होता, आज तोच किराणा आठ हजार रुपयाच्या घरात गेलेला आहे, किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त. आणि म्हणून महागाई वाढत चाललेली आहे. मजुरीमध्ये म्हणावे तशी वाढ झालेली नाही. महिन्यातले चोवीस दिवस, सव्वीस दिवस जे आपल्याला काम हाताला लागतं तेवढं देखील काम आपल्या हाताला मिळतं का, हा खरा प्रश्न आहे. तुम्ही मोलमजुरी करून खाता, पण मजुरी महिन्यात किती दिवस मिळते? किती? पंधरा दिवस, बारा दिवस, अठरा दिवस, ह्याच्यात कसं परवडेल? आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नवे काम शोधावे लागतील. दगड फोडून तुम्ही आपली उपजीविका भागवता, पण आता किती काळ दगड फोडून आपण उपजीविका भागवणार आहोत? तुमच्या पुढच्या पिढ्या काय दगड फोडणार आहेत का? आहे शक्य? तेच मी म्हणतोय की तुम्हाला पुढच्या पिढ्यांसाठी त्यांना शिकवावं लागेल, त्यांना उच्च शिक्षण द्यावं लागेल, त्यांना डॉक्टर इंजिनियर करावं लागेल, आर्किटेक्ट करावं लागेल, सी ए करावं लागेल, अकाउंटंट करावं लागेल, क्लर्क करावं लागेल. आणि म्हणून व्यंकट जाधव तुम्हाला त्याच्यातही लक्ष घालावं लागेल की आपला जो हा समाज आहे यांच्या परिवारामध्ये शिक्षणाची काय परिस्थिती आहे.
याच्याकडे आपल्याला लक्ष घालावं लागेल. त्यांचं आर्थिक उत्पन्न आपल्याला कसं वाढवता येईल, त्यांचं जीवनमान आपल्याला कसं उंचावता येईल, याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि त्या हेतून आपल्याला काम करायचं.